नमस्कार मित्रांनो, इयत्ता 8वीच्या गणिताच्या संपूर्ण मार्गदर्शनासाठी 8vimarathi.com ह्या आपल्या वेबसाईटला नक्की भेट द्या. धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, तर आता आपण परिमेय संख्यांमधील लहान मोठेपणा कसा काढतात ते बघूया. म्हणजे काय, तर आपल्याला जर दोन परिमेय संख्या दिल्या तर त्यातली मोठी संख्या कुठली, लहान संख्या कुठली, हे कसं काढतात ते आता आपण बघणार आहोत. आणि त्याच्यासाठी एक अतिशय सोपी पद्धत आहे, ती आपण शिकणार आहोत. तर समजा आपल्याला परिमेय संख्या दिल्या ए भागिले बी आणि सी भागिले डी अशा दोन परिमेय संख्या दिल्या. आता आपल्याला माहिती आहे की परिमेय संख्या या नेहमी अंश भागिले छेद या स्वरूपात व्यक्त करतात. तर आता या दोन संख्यांपैकी कुठली संख्या मोठी आहे आणि कुठली लहान आहे ते कसं काढतात, तर यात काय करायचं, पहिल्या संख्येचा अंश आणि दुसऱ्या संख्येचा छेद यांचा गुणाकार करायचा आणि तो पहिल्या संख्येच्या खाली लिहून घ्यायचा. म्हणजे काय करायचं, तर यांचा गुणाकार म्हणजे काय, ए गुणिले डी, उत्तर किती येतं, ए डी. आपण आपल्या सोयीसाठी ए भागिले बी ला संख्या 1 असं नाव देऊ, संख्या 1, आणि सी भागिले डी ला संख्या 2 असं नाव देऊ. हे आपल्या सोयीसाठी आपण देऊ. ठीक आहे. तर आता परत बघा आपण काय केलं, ए आणि डी चा गुणाकार केला, ए गुणिले डी, आणि तो संख्या 1च्या खाली इथे लिहून ठेवला. ठीक आहे. आता दुसरी पायरी काय आहे, तर दुसऱ्या संख्येचा अंश आणि पहिल्या संख्येचा छेद यांचा गुणाकार करायचा आणि तो या संख्या 2च्या खाली लिहायचा. म्हणजे काय, तर बी गुणिले सी बरोबर बी सी, आणि हा बी सी कुठे लिहायचा, संख्या 2च्या खाली. आता हे दोन गुणाकार करून झाल्यावर आपण बघायचं की यातली कुठली संख्या मोठी आहे. म्हणजे काय, तर AD मोठी आहे की BC मोठी आहे. जर AD ही BC पेक्षा मोठी असेल तर त्याचा अर्थ काय होतो, त्याचा अर्थ असा होतो की A भागिले B ही परिमेय संख्या C भागिले D या परिमेय संख्येपेक्षा मोठी आहे. तर ही झाली पहिली शक्यता. दुसरी शक्यता काय असते, तर अर्थातच AD ही BC पेक्षा लहान असते किंवा BC AD पेक्षा मोठी असते. याचा अर्थ काय होतो, तर A भागिले B ही परिमेय संख्या C भागिले D या परिमेय संख्येपेक्षा लहान असते. आणि तिसरी शक्यता काय असते, तर AD बरोबर BC आणि त्यावेळेला ए भागिले बी ही परिमेय संख्या सी भागिले डी या परिमेय संख्ये एवढीच असते. तर अशा या तीन शक्यता आहेत. ह्यात लक्षात काय ठेवायचं बघा, तर पहिल्या संख्येचा अंश आणि दुसऱ्या संख्येचा छेद याचा गुणाकार करायचा. ते जे काही गुणाकाराचं उत्तर येईल ते पहिल्या संख्येच्या खाली इथे लिहायचं. मग काय करायचं, मग दुसऱ्या संख्येचा अंश आणि पहिल्या संख्येचा छेद यांचा गुणाकार करायचा. ते जे काही गुणाकाराचं उत्तर येईल ते दुसऱ्या संख्येच्या खाली लिहायचं. म्हणजे ज्या संख्येचा अंश आहे त्या संख्येखाली ते गुणाकाराचं उत्तर लिहून घ्यायचं. त्याच्यानंतर मग बघायचं की कुठल्या गुणाकाराचं उत्तर मोठं आहे आणि लहान आहे. ठीक आहे, म्हणजे आपण काय केलं, AD हा जर BC पेक्षा मोठा असेल तर A भागिले B ही संख्या मोठी असते. जर AD BC पेक्षा लहान असेल किंवा BC मोठा असेल तर C भागिले D ही दुसरी संख्या मोठी असते. आणि तसंच AD बरोबर BC असेल तर दोन्ही परिमेय संख्या या सारख्या असतात. आता आपण काही उदाहरणं घेऊ म्हणजे तुमच्या लक्षात येईल. तर आपण पहिलं उदाहरण घेऊ. आपण संख्या घेऊ 5 द्वितीयांश आणि दुसरी संख्या घेऊ 7 पंचमांश. अशा दोन परिमेय संख्या घेतल्या. तर आता ह्याचा गुणाकार करायचा. पहिल्या संख्येचा अंश आणि दुसऱ्या संख्येचा छेद यांचा गुणाकार करायचा. तसंच दुसऱ्या संख्येचा अंश आणि पहिल्या संख्येचा छेद यांचा गुणाकार करायचा. तर 5 गुणिले 5, 5 गुणिले 5 म्हणजे किती आलं उत्तर, 5 5 25. हे मी ज्या संख्येचा अंश आहे त्याच्या खाली लिहून घेतलं. आता दुसरा गुणाकार कुठला करायचा, 7 गुणिले 2, 7 गुणिले 2 बरोबर 14. ठीक आहे, मी हा गुणाकार दुसऱ्या संख्येच्या म्हणजे ज्याचा अंश आहे त्याच्या खाली लिहून घेतला. आता 25 आणि 14 हे दोन गुणाकार आपल्याला मिळालेत. याच्यातला मोठा कुठला आहे तर 25, म्हणजे कुठली ही संख्या. ही संख्या मोठी आहे म्हणून या दोन परिमेय संख्यांमधली ही पहिली संख्या मोठी आहे. याचाच अर्थ काय, 5 द्वितीयांश संख्या 7 पंचमांश या संख्येपेक्षा मोठी आहे. ठीक आहे, आता आपण दुसरं उदाहरण घेऊ. उदाहरण 2. दुसरं उदाहरण काय घ्यायचं, संख्या 3 द्वितीयांश एक घेऊ आणि दुसरी संख्या घेऊ 8 तृतीयांश. करा गुणाकार, पहिल्या संख्येचा अंश दुसऱ्या संख्येचा छेद, 3 गुणिले 3, 3 त्रिक 9. आता दुसऱ्या संख्येचा अंश आणि पहिल्या संख्येचा छेद, किती आला गुणाकार, 8 गुणिले 2 बरोबर 16. 9 आणि 16 या संख्या मिळाल्या. कुठली मोठी आहे, 16 मोठी आहे, म्हणजे कुठली मोठी आहे ही, म्हणून ही परिमेय संख्या मोठी आहे. ज्याच्या डोक्यावरची जी परिमेय संख्या आहे ती संख्या मोठी असते, म्हणून 3 द्वितीयांश ही संख्या 8 तृतीयांशपेक्षा लहान आहे किंवा 8 तृतीयांश ही संख्या 3 द्वितीयांशपेक्षा मोठी आहे. ठीक आहे. आता आपण अजून एक उदाहरण घेऊ. उदाहरण 3. किती सोपं आहे बघा हे, काही नाही ह्याच्यात, कोणीही ही गणितं सोडवू शकतं. हां, संख्या घेऊ 8 द्वितीयांश, दुसरी संख्या घेऊ 32 अष्टमांश. काय करायचं? अंश छेद गुणाकार. किती आला? 8 गुणिले 8, 8 8 64, 2 गुणिले 32, 2 गुणिले 32, काय आलं उत्तर? 64. 64 बरोबर 64. म्हणजे काय, याचा अर्थ काय झाला? या दोन्ही संख्या समान आहेत, बरोबर? कळलं? आता हे जर तुम्हाला पडताळून बघायचं असेल तर काय करता येईल? 2नी 8ला भाग द्या, 2 एके 2, बे चोक 8, 8 एके 8, 8 चोक 32. किती आला भागाकार? 4. 4 बरोबर 4. म्हणजे आपलं हे उत्तर पडताळणीत देखील बरोबर आलेलं आहे. कळलं? ठीक आहे.
जर तुम्हाला ह्या व्हिडिओमधलं काही समजलं नसेल तर हा व्हिडिओ तुम्ही मागे जाऊन कितीही वेळा बघू शकता किंवा कमेंट सेक्शनमध्ये तुमचे प्रश्न विचारू शकता. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपलं चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.